Hello guys, Shri Swami Samarth. तर पहा, आज आहे गुरुपोर्णिमा आणि गुरुपोर्णिमेच्या दिवशी पहा सर्व काही काम आवरून देवपूजा देखील झालेली आहे. आता जायचं आहे केंद्रामध्ये. मैत्रिणी थांबल्या आहेत कारण 10:30ला केंद्रामध्ये आरती असते आणि मग आम्हाला इथनं कमीत कमी 10:15ला तरी निघायला पाहिजे. तर आता आम्ही केंद्रामध्ये पोहोचलो आहोत आणि येतानीच थोडेसे केळी वगैरे घेतले प्रसादासाठी, नारळ, खडीसाखर, फुलं वगैरे घेतले आणि पूजेचं सामान घेऊन आम्ही केंद्रामध्ये आलो. आल्याच्या नंतरून मग आरती वगैरे झाली आणि इथे आता गायत्री मंत्र वगैरे पठण चालू आहे. तर आज गुरुपोर्णिमा असल्या कारणामुळे तर सभामंडप पूर्ण फुल भरला होता आणि सर्व काही मतलब भक्त स्वामींचे आलेले होते. तर सभामंडप भरून झाला होता आणि जे साईडचे पटांगण आहे तिथेही स्वामींची मूर्ती प्रस्थापित केली होती आणि ते ग्राउंड देखील पूर्णपणे फुल भरलेलं होतं. एवढी अगदी गर्दी झाली होती आणि गर्दी झाल्यामुळं म्हटलं आता थोडा वेळ आपण थांबूनच नंतरून दर्शन घ्यावे, कारण भरपूर गर्दी असल्या कारणाने व्यवस्थित दर्शनही होत नाही. म्हणून मग आम्ही काय केले, अगोदर जे नारळ फुलं वगैरे आणले होते ते स्वामींच्या चरणाशी ठेवले आणि दर्शन घेऊन परत बाहेर आलो आणि मग तिथे एक माळ जप केला आणि नंतरून जेव्हा पूर्णपणे अगदी गर्दी कमी झाली त्यावेळेस मग स्वामींचं परत दर्शन घेण्यासाठी गेलो. मग तिथे मुजरा वगैरे घातला, कारण गर्दी असल्या कारणाने व्यवस्थित मनाजोगतं दर्शन घेणं होत नाही, त्यामुळे मग आम्ही नंतरूनच व्यवस्थितरित्या दर्शन घेतले. तर इथे पहा किती स्वामींचं जो जो केंद्र आहे तर किती छान अगदी सजवलं आहे पहा. अगदी फुलं वगैरे खूपच छान अगदी लावून मस्त सजवलं होतं. खूप छान वाटतं पहा केंद्रामध्ये आल्याच्या नंतरून. मग आमचे दर्शन वगैरे झाले आणि मग थोडा वेळ सभामंडपामध्ये मैत्रिणीसोबत सभामंडपामध्ये थांबलो. थोड्याशा गप्पा वगैरे झाल्या, आपल्या इकडच्या तिकडच्या देवाच्याच गप्पा मारल्या आणि नंतरून मग इकडे कसं थोडंसं फराळीचं चालू होतं, कारण कुणाला गुरुवार कुणाला पौर्णिमा असल्या कारणाने आपल्या केंद्रामध्ये जे आहे तर प्रत्येक गुरुवारी साबुदाण्याची जी खिचडी आहे तर ती बनते. मग नंतरून आम्ही देखील खिचडीचा जो प्रसाद आहे तर तो घेतला, तिथे बसून व्यवस्थितरित्या मग खाल्ला आणि मग आम्ही निघलो परत घराकडे येण्यासाठी.
मग तिथेच एक केंद्राजवळच शुक्लेश्वरांचे मंदिर आहे. तर आता श्रावण महिना जवळ येत आहे, त्यामुळे शुक्लेश्वर मंदिराचे जे आहे तर काम चालू होते. तर मग मंदिर तर बंद होतं, पण बाहेरूनच मग दर्शन घेतलं आणि तिथे देखील महाप्रसाद होता. तर तिथून फक्त एका ह्याच्यामध्ये प्रसाद घेतला आणि पौर्णिमा असल्याकारणाने तिथं ग्रहण नाही केला. तर बुंदीचा प्रसाद तिथून थोडासा द्रोणामध्ये घेऊन मग आम्ही घराकडे निघलो आणि मग घरी आलो. दुपारचे स्वयंपाक वगैरे झाला आणि ज्यांना उपवास नव्हते त्यांचे जेवणं वगैरे झाले आणि ज्यांना उपवास होता त्यांनी खिचडी खाल्ली. आणि त्यानंतर म्हणजे 4:30 4:45 वाजता मग सत्यनारायण महाराजांची पूजा मांडली आणि मग पूजा आरती वगैरे सर्व काही संध्याकाळी 6 वाजता सर्व काही आवरले आणि मग देवांना नैवेद्य वगैरे दाखवून या प्रकारे साधी सोपी सत्यनारायणाची आपली पूजा जी कंप्लीट झाली. तर ही सत्यनारायणाची पूजा मी प्रत्येक पौर्णिमेला करत असते आणि या प्रकारे आजचा दिवस चालला गेला. या प्रकारे आजची गुरुपौर्णिमा पार पडली. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा आणि भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट्समध्ये हजेरी द्यायला बिलकुलही विसरू नका. श्री स्वामी समर्थ.